आपल्या आपल्या घरकुल
सगळे जाऊ नका.
इथून बघ तुमचं दगड इथे सगळी.
इथं बसलेली होती. दगड कुठं पडला इथं?
इथं इथं इथं
हेच पडला.
इथून हे फुटलं हो.
सिमेंट आहे ना.
ते आता वरनं ती हे सगळं ऊन यायला लागलं म्हणून.
पत्रा पहिलं सिमेंटचं होतं काय?
हा, हे सिमेंटचंच पत्र आहे. ही बिल मागितलं, ह्याच्यावर उडलं आणि ह्याच्यावर पडलं आणि त्यामुळे ही फुटलं सगळं.
हे फुटून दगड खाली.
ही दगड तिथला खाली पडला.
देवाला म्हटलं तोरण बांधा कुणाला.
अशी सगळी पडली. हो, इथं बघा, बुडकं सगळं दिसतात. हवा लिंब पण बघा. हो, इकडून बघा साहेब, इकडून घ्या. सगळी लाईन दिसते. हो, हो. घ्या. सगळी आतमध्ये पण पडली. इथनं पुढे सगळं झोपलंय. हो, ह्याच्या पुढे. त्याच्या पुढे गेलं. आंब्याची झाडं.
उठतलंय.
पुढे लय येते आणखी. खाली जाईल तसं जास्त.
नाही, असं उचकलंय उचकलंय बुडात.
आंब्याची झाडं बघा. ह्याच्या खाली काय? काय? इथून खाली झालं सगळं. आपली पण झाडं इकडे पडली. वारं फिरल्यामुळे इकडे इकडे पडली बाजूला. दोघांनी झाडं पडली. सगळीच लाईनच लागली.
आंब्याची झाडं खाली पडली. झाडं झाडं. हो का, हे आंब्याची झाडं लावलेली ती पण गेली मोडून.
आंब्याची फटकन मोडलं.
पूर्ण झाड हो का इथं इथं एक इथं इथं आंब्याचं आहे सगळं पडलेलं, आंबा सगळं खाली तसंच आहे.
हॅलो, इकडं रानात आला डांगराच्या घराच्या तिकडे वस्तीकडे.
खालची पण आंब्याची झाडं मोडली.
ही तर गावाच्या कडाला.
आंबा
ये इकडे, इकडे ये वस्ती. रानात आलोय.
खालची पण मोडली.
बरं बरं बरं, थांब तुला फोन कर.
पपई या बागेत सगळे पानं झाडं मध्ये मोडले देवा. तिथनं दिसतंय बघा, हे झोपले झाड आतमध्ये. इकडं आंबा हे खाली पडलेलं.
कुठला आंबा?
हा, बदाम आहे.
बदाम लावलेला.
कलमाची लावलेली होती.
पाणी आहे का तुला पाणी?
बरोबर आहे.
किती भिजतंय उन्हाळ्यात?
विहीर घेतलेली तक्रार तुमच्याकडे आल्यावर उन्हाळ्यात 2 एकर एवढं.
उन्हाळ्यात किती भिजतंय? हॅलो. केसर का लावत नाही? थोडा लावतो.
ते विहिरीचं तुमच्याकडे आल्यावर
तिकडे नाही
विहिरीच काय झालं?
ते तुमच्याकडे आल्यावर
सांगितलंय, इकडं सांगितलं अधिकारी आहे इथं दिवसभर.
हा, काय अडचण आहे?
तक्रार दिलेली त्यांनी डांगरे.
डांगर.
जी जमीन असून इथं 1 एकर पपई आणि 1 एकर लिंबूची बाग आणि आंब्याची झाडे कालच्या वाऱ्या कावदानामध्ये भुईसपाट झालेली आहे.
दे दे दे.
नाव काय?
तानाजी चांगदेव कानगुडे.
गाव?
बोहिंजे, तालुका बार्शी.
तिकडे खाली बी चला की, ती नर्सरी पूर्ण.
तलाठी मॅडम आता आल्यात आणि सरकारी डॉक्टर तर आलेच नाही. आणि 3 जनावरांपैकी एक जनावर आता मरण्याच्या अवस्थेत आहे, एक जनावर मरण्याच्या अवस्थेत आहे. एका जनावराचं प्रायव्हेट डॉक्टरकडून ऑपरेशन केलं.
जनावरांना काय झालं?
एकाचा पाय तुटलाय, एकाचा बाहेर निघलाय दगड.
चारवट बाहेर निघलो होता रात्री, पोटात हात घालून आम्ही ते चारवट ढकलले त्या गायच्या ह्याच्यात. तेव्हा ती गाय तिची अवस्था पडली.
आणखीन सरकारी डॉक्टर इथपर्यंत आलेला नाही. तलाठी भाऊसाहेब आता आल्या, 10 मिनिटं झालं.
अजून सरकार डॉक्टर आले नाही, आता शिका आलेत. मी म्हणलं चला माझ्या गायची अवस्था बघा, आता आल्यात.
बोल की. कोणी बोल?
हो डॉक्टर साहेब, हो डॉक्टर साहेब.
अँगल 20 नंबर अँगल
अँगल.
15 दिवस झाले हे पत्रे टाकून, 15 20 दिवस.
अरे तहसीलदाराला येऊ दे. तुम्हीच नाही.
मिळालेले. त्याचं सिमेंट आणलं होतं 150 पोती रानात. त्या व्यवस्थित झाकून ठेवलेलं होतं, पत्रे वगैरे टाकून. ते वाऱ्याने उडून गेलं सगळं, भिजले सगळं, खट्टून बसले दगडासारखं.
सिमेंट कुठे? त्याचं पण द्या ना, पण त्याचं कसं करते?
नाही. इथंच गंज आहे, दगडासारखं उडून गेली. हे बघा, इथंच गंज आहे शेजारी.
आपण घेतो ना, आपण बोलू. गेलेलं असतं.
अशी गावात
तर माणसं जनावर सांभाळत नाही, ती कशी तरी सांभाळते ती.
आता जनावरांचे डॉक्टर काय म्हणतात, गाडी फेल झाली आमची, ठीक आहे, किंवा प्रॉब्लेम झाला. ह्या गावामध्ये किंवा चुममध्ये किंवा आमच्या गावामधून 10 लोकांनी सांगायचे की हे जनावर डॉक्टर आम्ही ओळखतोय म्हणून. म्हणजे जनावर डॉक्टर कधी आलाच नाही तर त्याची ओळख कशी होणार आहे? बरं, दुसरी गोष्ट, तलाठी भाऊसाहेब जे आहेत सकाळी बरोबर 10ला ऑन करतात मोबाईल, 5ला बंद करतात. तलाठी भाऊसाहेबांची जर समस्या चांगली असेल तर लोकांनी सांगावं किंवा तलाठी भाऊसाहेब आमचे चांगले आहेत म्हणून.
सर, रात्री पण मी स्वतः पाटील आहेत सर, पोलीस पाटील, पोलीस सरपंच आहे, सरपंच आहे, पोलीस पाटील आहे, बाहेर सर, बाहेर. हा? रात्री पण तुम्हाला सांगितलं होतं लवकर जरा जावा. 11, 11:30, सर्कल 9 वाजता आहेत गावात.
नाही सर, मला घरातलं बाळाचं पण करून यावं लागतंय, म्हणून थोडा टायमिंग थोडं इकडं तिकडं
ताई, सगळं खरं आहे हो तुझं, पण आता एवढं एक भावना तीव्र असतात ना लोकांना.
नाही,
आता मॅडम की आमची माणसं काय म्हणतात की सारखं तुम्ही नसता देत.
मॅडम, तुम्हाला तुम्ही जॉईन झाल्यापासून 3 वेळेस आला, ती पण निवडणुकीच्या कामानिमित्त.
तुम्ही नसाल त्यावेळेस.
नाही, आम्ही गावात
मॅडम ही सकाळी 9, 8:30ला जाते.
मुंडे साहेबांनी बोलून तुम्हाला 3 वेळा आलेले.
रात्री पोलीस पाटलांशी बोलले का?
पोलीस पाटलांना त्यांचे मला फोन आले
तुम्हाला 9 वाजता काय म्हटलं होतं? तुम्ही सरपंच आणि पाटीलला अगोदर फोन करा 9 वाजता आणि सकाळी येणार आहे म्हणून तुम्ही फोन करा बोललो
कोरेगावच्या सरपंच
फोन उचलला नाही. बरं, सकाळी मॅडम कमी कमी फोन तरी उचलायचा हो तुम्ही.
फक्त सर्वे करून ठेवा, माहिती घेऊन ठेवा, मी येते म्हणून.
ऐका ना. हो ताई, तुम्ही आल्यानंतर काही लगेचच काहीतरी इथं ह्यांना मदत होणार आहे अशातला भाग नसतो, पण आधार मिळतो ना.
हो, बरोबर आहे.
असं जर आपण केलं तर मग चुकीचं होईल ना, लोक मग चिडून जाते.
नाही सर, फक्त टायमिंग इकडे तिकडे होतंय माझं.
नाही यायचं ना आता. आता काय आले आले आपण काय कोणाला द्यायलाच लागलो पाहिजे, पंचनामा प्रक्रिया व्हायची ती होईल ना, पण कमीत कमी नाही आल्यानंतर मग माणसं चिडून जातात.
हो. त्यांची अपेक्षा काय होती, थोडं लवकर या असं. पण
होय ना, मग आले आपले पंचनामे करून
मॅडम थोडे
लवकरच आलं पाहिजे ना मॅडम, अपेक्षा काही चुकीची आहे का? 9 वाजताच आले पाहिजे ना मग या कालावधीमध्ये.
आजचा असू द्या राव साहेब, पण नेहमीच तसं आहे त्यांचं काम.
टायमिंग काय आपलं?
आम्हाला तलाठी बदलून
ठीक आहे.
आणि भाऊ, आता सरकारी डॉक्टर आहेत ना, गाववाल्यांनी सांगायचं कोणा कोणाच्या ओळखीचे सरकारी डॉक्टर, सरकारी डॉक्टर कोणा कोणाच्या ओळखीचे हात वर करा.
डॉक्टर कुठे
सरकारी डॉक्टर कोणा कोणाच्या ओळखीचे हात वर करा.
नाही नाही, मेन डॉक्टर कोण आहे? कुठे आहेत का?
आणि इथले इथले इथले
हे लागले म्हणजे काय?
पंचायत समितीचे विस्तारचे हे कोणी या हॉस्पिटलचं सरकारी डॉक्टरना, सरकारी डॉक्टर जे आहेत, सरकारी डॉक्टरच कोण आहे ते माहित नाहीत आम्हाला.
होय ना, म्हणजे आता ह्यांचं काय विषय? नाही, हे इथंच असतात ना.
तर मी स्वतः दवाखान्यामध्ये गेलतो, मी स्वतः दवाखान्यामधून औषध घेऊन आलेलो आहे. तर त्यांचं उत्तर आलं, तिथं कामगार ठेवला यांनी 5,000 काय 4,000 काय असेल मानधन माहित नाही. आणि तो माणूस बोलतोय की तुमची काय समस्या असेल ते मी दूर करतो. हा मला बोललेला माणूस आहे, मी दुसऱ्याचं सांगत नाही, या गावाला नाही सांगत, माझ्या थ्रू सांगतोय मी.
मैत्री अंतर्गत आपल्या गव्हर्नमेंटने नेमणूक केलेली आहे.
हॉस्पिटल कुठे? हॉस्पिटल तुमचे विजिट असतील नाही तर तुम्हाला रात्रीपासून किती कॉल झाले?
भेट दिली का
त्या गाईचं बाहेर पडलंय सगळं. तुम्हाला रात्रीपासून किती कॉल झाले? का आले नाही तुम्ही? आता आले तुम्ही.
रात्री निघालो तुम्ही.
हे काय करा, सविस्तर निवेदन तुम्ही एक- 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 एक काम करा.
रात्री
कालचे जे जनावर हे झाले,
ठीक आहे. ह्यांची तक्रार एक तहसीलदारांकडे, एक माझ्याकडे दे बघतो.
रावसाहेबांना जाऊ द्या. रावसाहेबांना जाऊ द्या.
नाही, असू द्या, तुम्ही द्या की पंचनामे.
चालते चालते, चला.
काय काय असं बंद नाही का? अशी इमर्जन्सी झाल्यानंतर कळत नाही का कुणाला कधी यायचं काय यायचं? कोळेकरला लाव रे फोन, कोण आहे ती कोळेकर. काय करायचं ते कोणच नव्हतं, लोकच ना. असं नाही ना करायला पाहिजे. तुम्हाला कळल्या कळल्या तुम्ही लवकर यायला पाहिजे. निघा तिकडे सोलापूरचं, त्यांना कळवा मिटिंग वगैरे काय नाही. इथलं पहिलं बघा तुम्ही, ज्यांचं ज्यांचं नुकसान झालं ते पहिलं बघा. हा, ठीक आहे. त्याची काय अडचण नाही, फक्त आता राहता राहायला गंजीचा विषय आहे थोडा.
तीच मोठा
काय का नाही, काय का नाही. अरे बाबा, त्याचं त्या GR मध्ये नाही, पण आपण त्याच्यामध्ये काय समावेश करते ते ती बघू.
अरे हो, ते पंचनामे घे, नुकसान भरपाई सगळी मिळते, जनावरांची मिळते, पत्र्याची मिळते, घराची मिळते. मॅडम, सगळं व्यवस्थित करून घ्या, काही कोणाला ठेवू नका, कोणावर किचकिच करू नका. थोडं थोडं वाढीव झालं तरी काय लय हे करू नका. टाकू कोणी घेतो?
कोणी साहेब आले तरी फोन करून.
झालं ऑपरेशन?
आज चौथा दिवस येईल. ऑपरेशन कुठलं आता इथे फक्त आतमध्ये ढकलून बाहेरून टाका घेतले ते.
त्याला काय करावं? काय करावं लागणार त्याला?
आता
करा ना मग, कुठे नाही नाही करू दे. ते कसं तर बसलं. ते आगळगावचं कोण आहे डॉक्टर? जी खाजगी आहे त्याला विचारा ना, त्याने ऑपरेशनची प्रक्रिया पूर्ण केली का?
नाही केलेली, समोर बघितली नाही केलेली.
नाही ना?
हे बाहेर आहे असं टाका घेतले ते बघा, काय केलं नाही.
टाका घेतले ते. असं
तुम्ही का नाही त्याला उपचारासाठी आले?
रात्री मी तिथं मालेगावमध्ये टाके घेतो, म्हणजे तिथंही फाटलंय तिथं मालेगावमध्ये, तिथं होतं 11:30 वाजेपर्यंत.
बर.
मग तिथं मग मुंडेजी चालू त्यांच्याकडे.
बर.
त्याचा मला फोन झाला, मी म्हणलं येतो मी लगेच.
नाना बोलतोय.
तोपर्यंत ही नवले.
नाही नाही, मुंडे म्हणला तुम्ही येत नाहीत म्हणला. मुंडेला फोन लावा, आम्ही इथंच इथं खोटं बोलू नका. मुंडे म्हणला की येत नाहीत आता.
तसं नाही.
ते लागेल रे पिंटू, आता दुसरीकडे
<laughs>
हॅलो, ऑपरेशन तुम्ही केलंय ना? नाही, ऑपरेशन एकदम क्लिअर मध्ये झालंय का फक्त ते आतडी आत ढकलले ती? मग त्याची ते काय तुटलंय बिटलंय बघितलं का? त्याचं आतडी वगैरे काय खराब झाली का?
नाही नाही, ते ऑपरेशन एकदम परफेक्ट झालंय का एकदम क्लिअर मध्ये? नाही, तुम्ही एक काम करा, ते आपले शासकीय डॉक्टर आहेत ना कोळेकर, ते पण यायला लागले, ते एकदा चेक करा, तुम्ही माहिती द्या त्यांना. परत परत नाही, परत एकदा करावं लागेल का ऑपरेशन? तुम्ही हा?
कोळेकर साहेब काय म्हणले होते रात्री?
नाही नाही, ऑपरेशन झालं का व्यवस्थित? एक काम करा, तुम्ही कोळेकर डॉक्टर यांना जरा खात्री करून घ्या. हा? हा, या कोळेकर यायला लागल्यात. कोळेकरचा आहे का नंबर?
यांची औषधी वगैरे.
तुमच्याकडे नंबर आहे का कोळेकरचा?
हॅलो संजू, हॅलो.
ते कोळेकर बरोबर या म्हणून ह्यांना ह्यांचा नंबर आहे नवले, त्याला बोलवून घ्या. त्यांनी एकदम क्लिअर केलं का बघा. आता तिथनं नाहीतर त्याचे जर जखमा वगैरे असते तर काय उपयोग आहे त्याचा?
आता आम्ही पहिल्यापासून सुरुवातीपासून काय हे फक्त आपण
आता तुम्ही काय करा की त्यांनी नवलीनं ऑपरेशन व्यवस्थित केलं का बघा.
नाही का तू?
त्याला विचारा, नसेल तर परत एकदा तुम्हाला आता हे जर परत ऑपरेशन करायचं जनावरांना काय धोका होईल?
ऑपरेशन
व्यवस्थित झालेलं नाही. हो, व्यवस्थित झालेलं
हा, मग ते कोळेकर डॉक्टर संग तुम्हाला भेटायचं
मी होतो, त्यांनी फक्त
बोला बोल.
या, तुम्ही इकडे या खडकोणी, ते कोळेकर यायला लागले.
म्हणून केलेलं आहे त्यांनी. आतलं फुटलेलं आहे सगळं ते डेटावर.
एक काम करा, हे ऐका, सगळीजण हे करू नका चर्चा. अहो, ऐकून तर घ्या ना. आता ते कोळेकर आले की तुम्ही सगळेजण एकत्र बसा, की व्यवस्थित झाले का बघा, नसेल तर ती परत एकदा ऑपरेशन करून घ्या. परत ऑपरेशन केल्यावर ते गाईला नाही ना काय होणार बघा मग. हा, त्याचा पंचनामा वगैरे करून घ्या चला.
कधी झालं?
टाकू कोणी घेतो?
कोणी साहेब आले नाही फोन करून.
झालं ऑपरेशन?
आज चौथा दिवस येईल. ऑपरेशन कुठलं आता इथे फक्त आतमध्ये ढकलून बाहेरून टाका घेतले ते.
त्याला काय करावं काय करावं लागणार त्याला?
आता
करा ना मग. कुठे कोळेकर? नाही नाही, करू दे. ते कसं तर बसलं.
नुसतं ढकलून टाका घेतलं.
ते आगळगावचं कोण आहे डॉक्टर? जी खाजगी आहे त्याला विचारा ना, त्याने ऑपरेशनची प्रक्रिया पूर्ण केली का?
नाही केलेली, समोर बघितली नाही केलेली.
नाही ना?
हे बाहेर आहे, असं काय केलं नाही.
टाका घेतले ते.
तुम्ही का नाही त्याला उपचारासाठी आले? रात्री मी तिथं मालेगावमध्ये टाके घेतो, तिथं फाटलंय तिथं मालेगावमध्ये, तिथं होतं 11:30 वाजेपर्यंत. मग तिथं मुंडेजी चालू त्यांच्याकडे, त्याचा मला फोन झाला, मी म्हणलं येतो मी लगेच. तोपर्यंत ही नवले.
नाही नाही, मुंडे म्हणला तुम्ही येत नाहीत म्हणला मुंडे. मुंडेला फोन लावा, आम्ही इथंच आहे, खोटं बोलू नका. मुंडे म्हणला ते येत नाहीत आता.
तसं नाही.
ते लागेल रे पिंटू, आता दुसरीकडे
हॅलो, ऑपरेशन तुम्ही केलंय ना? नाही, ऑपरेशन एकदम क्लिअर मध्ये झालंय का फक्त ते आतडी आत ढकलले ती? मग त्याची ते काय तुटलंय बिटलंय बघितलं का? त्याचं आतडी वगैरे काय खराब झाली का? नाही नाही, ते ऑपरेशन एकदम परफेक्ट झालंय का एकदम क्लिअर मध्ये? नाही, तुम्ही एक काम करा, ते आपले शासकीय डॉक्टर आहेत ना कोळेकर, ते पण यायला लागले, ते एकदा चेक करा, तुम्ही माहिती द्या त्यांना. परत परत नाही, परत एकदा करावं लागेल का ऑपरेशन? तुम्ही हा?
कोळेकर साहेब काय म्हणले होते?
नाही नाही, ऑपरेशन झालंय का व्यवस्थित? एक काम करा, तुम्ही कोळेकर डॉक्टर यांना जरा खात्री करून घ्या. हा, या कोळेकर यायला लागल्यात. कोळेकरचा आहे का नंबर? तुमच्याकडे नंबर आहे का कोळेकरचा?
हॅलो संजू, हॅलो.
ते कोळेकर बरोबर या म्हणून ह्यांना ह्यांचा नंबर आहे नवले, त्याला बोलवून घ्या. त्यांनी एकदम क्लिअर केलं का बघा आता तिथनं, नाहीतर त्याचे जर जखमा वगैरे असते तर काय उपयोग आहे त्याचा?
आता आम्ही पहिल्यापासून सुरुवातीपासून गायला हे फक्त आपण
आता तुम्ही काय करा की त्यांनी नवलीनं ऑपरेशन व्यवस्थित केलं का बघा, त्याला विचारा.
नाही का तू
नसेल तर परत एकदा तुम्हाला आता हे जर परत ऑपरेशन करायचं जनावरांना काय धोका होईल? नाही ना होत?
नाही, व्यवस्थित झालं.
हा, मग ते कोळेकर डॉक्टर संग तुम्हाला भेटायचं बोला बोल.
मी होतो, त्यांनी फक्त
या, तुम्ही इकडे या खडकोणी, ते कोळेकर यायला लागले.
त्यांनी आतलं फुटलेलं आहे सगळं तिथे डेटावर.
एक काम करा, हे ऐका, सगळीजण हे करू नका चर्चा, अहो ऐकून तर घ्या ना. आता ते कोळेकर आले की तुम्ही सगळेजण एकत्र बसा, की व्यवस्थित झाले का बघा, नसेल तर ती परत एकदा ऑपरेशन करून घ्या. परत ऑपरेशन केल्यावर ते गाईला नाही ना काय होणार बघा मग. हा, त्याचा पंचनामा वगैरे करून घ्या सगळं. चला. काल सायंकाळी एक 6 ते 9च्या दरम्यान बार्शी तालुक्यामध्ये या उत्तर भागामध्ये, पश्चिम त्याचबरोबर वैराग भागामध्ये जे अचानक एकदम जोराचा वारा सुटला, वादळ सुटलं आणि पाऊस अचानक जो आला, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी घरांची मोठ्या प्रमाणामध्ये पडझड झालेली आहे. जनावरांचं पण या ठिकाणी नुकसान झालेलं आहे आणि या संपूर्ण परिस्थितीची पाहणी, काही बागा मुळा सगळं अशा उपटून बाहेर पडलेल्या आहेत. या सर्व गोष्टीची पाहणी आता बोहिंजी असेल, त्याचबरोबर शेंद्री आहे, खडकोणी आहे, वैराग भाग आहे, बऱ्याच गावामध्ये ज्या ज्या ठिकाणी असं एकदमच चक्रीवादळासारखं वारं जोराचं घुसलं, त्यामुळं काय बरीच घरं पण उडून गेलेली आहेत, पत्रे उडून गेलेले आहेत, काही भिंती पडलेल्या आहेत. आणि या भागामध्ये जर पाहिलं तर आपला जनावराचा जो कडबा आहे तोही उडून मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. माननीय तहसीलदार मायाबोर आहेत, सगळे सर्कल तलाठी त्या त्या गावामध्ये पाठवलेले आहेत आणि ज्या ज्या गावामध्ये अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्या ठिकाणी सगळे पंचनामे करण्याचे सूचना आदेश त्या ठिकाणी दिलेले आहेत. सगळे पंचनामे वगैरे घेऊन त्याचं जे जे काही नुकसान झालेलं आहे ते नुकसान देण्याकरता शासन कटिबद्ध आहे. शासनाकडे हा सगळा प्रस्ताव पाठवून शासनाकडून संपूर्ण नुकसानग्रस्त जे नागरिक आहेत, ज्यांचं घराचं नुकसान झालेलं आहे किंवा शेतीचं कडब्याचं नुकसान झालेलं आहे, तर काही GRमध्ये काही बाबी स्पष्ट जरी नसल्या तर त्याच्यामध्ये नव्यानं तरतुदी करून आपण या ठिकाणी कुठल्याही शेतकऱ्याला किंवा ग्रामीण भागातील माझ्या नागरिकाला वाऱ्यावरती सोडलं जाणार नाही. त्याच्या पाठीशी सरकार 100% या ठिकाणी ठामपणे उभं राहील. कुणीही काळजी करू नये, धीर धरावा. जे जे नुकसान झालेलं आहे ते संबंधित तलाठी सर्कल यांना कळवावं, त्या ठिकाणी जिओ टॅगिंग करून घ्यावं, फोटोग्राफी त्याची करून घ्यावी आणि कुठं जरी अडचण काय असेल तर थेट तहसीलदारांना संपर्क साधावा किंवा मला संपर्क साधावा. कुणालाही कुठली अडचण या ठिकाणी येणार नाही, अशा पद्धतीची आम्ही दक्षता या ठिकाणी निश्चितपणानं घेऊ.
साहेब, बऱ्याच ठिकाणी अधिकारी आपले जागेवर उपस्थित नसतात, त्यांच्यासाठी काही वेगळे त्यांचे फोटो काढून त्यांनी जागेवर पाठवावे, आपण तिथे उपस्थित आहेत असं काय करणार आहेत का पंचनामे करण्यासाठी?
नुकसान झाला ना, आपत्तीच्या अनुषंगाने हेडक्वार्टर सोडून अशा सूचना दिलेल्या आहेत सर. आणि काल सुद्धा सुट्टी होती तरी बऱ्याच जणांनी सर काल पण पंचनामे केलेले आहेत जाऊन आणि आजपासून सकाळपासून सुरू आहे. ज्या ज्या ठिकाणी अशा तक्रारी असतील एक दोन ठिकाणी, त्या ठिकाणी आवश्यक कारवाई करू.
भाऊ, खडकोणीमध्ये वादळी वारे होऊन 15 तास उलटून गेले तरी ग्रामसेवक, तलाठी, पशुवैद्यकीय अधिकारी हजर झालेले नाहीत, तर त्यांच्यावर कारवाई होणार का?
जे जे ह्याच्यामध्ये दोषी आढळतील, आता तहसीलदार साहेबांनी सगळे नोटिसा काढायला सांगितल्यात, खुलासे मागवून घेऊ आणि ज्या ज्या ठिकाणी कोणी कुचराई केली असेल त्याच्यावरती कडक कारवाई केली जाईल. डॉक्टर
हो डॉक्टर साहेब.
22 तारखेला जे वादळ सुटलं होतं त्याच्यामध्ये पण ते अंधारे म्हणून व्यक्ती, तीन व्यक्ती ॲडमिट
आता
लहान मुली
म्हणजे दिलं सगळं करून, हा दगड लागले ती वरची पडले ती घ्या ती करून, हा कुठलं ठेवू नका जनावर.